ऐन वाढत्या थंडीने सर्वसामान्यांचे हाल सुरू असताना जेल रोड भागातील महानगरपालिकेच्या शाळा क्रमांक एकोणपन्नासमधील विद्यार्थ्यांसाठी मायेची ऊब ठरलेला उपक्रम माजी नगरसेवक विशाल उत्तम संगमनेरे अण्णा यांच्या पुढाकारातून राबवण्यात आला. अण्णांच्या मायेची ऊब या संकल्पनेतून शाळेतील तब्बल एक हजार विद्यार्थ्यांना उबदार स्वेटरचे मोफत वाटप करण्यात आले. दिनांक पंधरा डिसेंबर रोजी दुपारी तीन वाजता मनपा शाळा क्रमांक एकोणपन्नास दशक पंचक ज जेल रोड येथे आयोजित कार्यक्रमात माजी नगरसेवक विशाल संगमनेरे आणि शाळेच्या शिक्षकांच्या हस्ते स्वेटर वाटप करण्यात आले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, पालक, सामाजिक कार्यकर्ते तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सध्या सर्वत्र कडाक्याची थंडी जाणवत असून अनेक गरजू विद्यार्थ्यांना उबदार कपडे खरेदी करणं शक्य होत नाही. अशा परिस्थितीत महानगरपालिकेच्या शाळेतील विद्यार्थ्यांना मिळालेल्या स्वेटरमुळे त्यांचा थंडीपासून बचाव होणार असून विद्यार्थ्यांच्या आरोग्याची काळजी घेतली गेली आहे. या उपक्रमामुळे एक हृदयस्पर्शी घटना घडलेली आहे. काही दिवसांपूर्वी विशाल संगमनेरे यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोरून काही विद्यार्थी थंडीमध्ये स्वेटरविना जात असल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यांनी त्या विद्यार्थ्यांना थांबवून आपुलकीने चौकशी केली असता आर्थिक परिस्थितीमुळे स्वेटर खरेदी करणे शक्य नसल्याचं समोर आले आणि त्या क्षणीच त्यांनी निर्णय घेतले आणि जेलरोड येथील मनपा शाळा क्रमांक एकोणपन्नासमधील सर्व विद्यार्थ्यांना स्वेटर देण्याचा संकल्प केला.
आज जो महानगरपालिकेत स्वेटर वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला आहे, त्याचा खरा अर्थ असा आहे की मी जेव्हा माझ्या समोरून, आमच्या ऑफिस समोरून दोन तीन मुलं जात असताना त्यांना संध्याकाळचं मी बघितलं व त्यांच्याकडे स्वेटर नव्हतं. मी असंच त्यांना विचारलं का तुम्ही स्वेटर काय घालत नाही, तर त्यांची परिस्थिती नव्हती तशी, तर त्याच्यामुळे त्यांना माझं ते लक्षात आलं आणि मी त्याच्यामुळं असं ठरवलं की आपले जेवढे पण विद्यार्थी आहे शाळेतले, महानगरपालिकेतले, सर्वांना मी स्वेटर माझ्याकडून देईन.
आमच्या शाळेत विशाल अण्णा संगमनेरे यांच्या माध्यमातून हजार शालेय विद्यार्थ्यांना स्वेटर वाटप करण्यात आले. स्वेटर वाटप करण्याचा एकच उद्देश आहे का अण्णाही अशा प्राथमिक शाळेत अण्णांनी शिक्षण घेतलेलं आहे आणि गोर गरजू विद्यार्थ्यांसाठी काय आवश्यक आहे याची दखल अण्णांनी पहिल्यापासून घेतलेली आहे. थंडीच्या दिवसात विद्यार्थ्यांचे हाल होतील या एका संकल्पनेतून सुद्धा अण्णाला एवढा मोठा विचार आला की अण्णांनी जसं मायेची ऊब तसे विद्यार्थ्यांना थंडीतून बचाव कसा करता येईल यासाठी अण्णांनी हजार स्वेटर वाटप केले आणि मी त्याच्या या चांगल्या उपक्रमाचे खूप आभार मानतो व त्याच्या हातून अशाच उपक्रम घडत राहू ही सदिच्छा व्यक्त करतो.
शाळेतील संपूर्ण एक हजार विद्यार्थ्यांना स्वेटर वाटप करण्यात आले. स्वेटर मिळाल्यानंतर विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर उमटलेला आनंद पाहून उपस्थितांचे डोळे भरून आले. पालक आणि शिक्षकांनी या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त करत संगमनेरे यांच्या सामाजिक बांधिलकीचे कौतुक केले.
आज रोजी पंचक येथील शाळा क्रमांक एकोणपन्नास मधील हजार विद्यार्थ्यांना विशाल अण्णा संगमनेरे यांनी त्यांच्या मायेची ऊब या कल्पनेतनं सर्व विद्यार्थ्यांना स्वेटर वाटप केलं. यामध्ये अण्णांना ज्या विद्यार्थ्यांना थंडीचा जो त्रास होत होता तो कुठेतरी त्यांच्या मनात आणि तो जाणवला आणि म्हणून त्यांनी या दातृत्वाच्या भावनेतनं या सर्व विद्यार्थ्यांना तात्काळ त्या ठिकाणी मदत केली. आणि आता हल्लीचे थंडीचे दिवस आहे, या थंडीमध्ये मुलांना येताना शाळेत दुरून येताना खूप त्रास होत असतो आणि याची कुठेतरी दखल अण्णांनी या ठिकाणी घेऊन या सर्व गरजू विद्यार्थ्यांना या ठिकाणी स्वेटर वाटप केलं. खऱ्या अर्थानं त्यांच्या या दातृत्वाचं कौतुक आम्ही सर्व शिक्षक वृंद या ठिकाणी करतो आणि यापुढेही अण्णा असेच त्या ठिकाणी आपलं दातृत्व कायम ठेवतील असे या निमित्तानं मी त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
माजी नगरसेवक विशाल संगमनेरे हे नेहमी समाजातील गरजू घटकांसाठी संवेदनशीलपणे विचार करून विविध सामाजिक आणि शैक्षणिक मानवतावादी उपक्रम राबवत असतात. त्यांच्या अण्णांच्या मायेची ऊब या उपक्रमामुळे थंडीच्या दिवसात विद्यार्थ्यांना मिळालेली ही ऊब केवळ स्वेटरची नसून माणुसकीच्या जिव्हाळ्याची असल्याची भावना सगळीकडे व्यक्त होते आहे. एन सी एन न्यूजसाठी सनी काळे, नाशिकरोड.